वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पारोळा येथे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हा प्रश्न पारोळामधील नागरिकांना पडला आहे. पारोळामध्ये रस्त्यांची अवस्था खूप वाईट असल्याकारणाने नागरिकांना याचा त्रास भोगावा लागतोय. याकडे प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष असल्याने नागरिकांना हाल सोसावे लागत आहेत. पारोळामध्ये धुळे अंमळनेर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. पावसाळ्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. अनेक ठिकाणी खड्डे इतके मोठे आहेत की ते चुकवताना वाहन चालकांना कसरत करावी लागते. तसेच काही ठिकाणी खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने त्यांची खोली आणि आकार वाढला आहे, ज्यामुळे नागरिकांना अधिक त्रास होत आहे. स्थानिक नागरिकांनी या समस्येवर लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून खड्डेमुक्त रस्ते उपलब्ध होतील आणि वाहतूक सुरळीत होईल. प्रशासनाने या समस्येकडे लक्ष देऊन लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
झाले आहेत का? यांना समजायला पाहा ना, तिथे रस्ता खराब झाला आहे.
या रस्त्यामुळे मी अडवतोय. हो, चालेल.
समजायला पाहा यांना.
नाही ना, नाही ना, घेतला नाही आम्ही. आताशी बरे पारोळ्यामध्ये घुसतोय आता, जवळ आम्ही आता मॉल जवळ आहेत आता.
टीव्हीला बातमीला टाका तुम्ही डायरेक्ट.
चालेल.
डायरेक्ट टीव्हीला टाका बातमी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.